खालापूर टोलनाक्याजवळ लघवीला थांबले. दरोडेखोरांनी कोयता मानेवर ठेवून पैसे काढले आणि झाडाझुडपात पळाले. श्रीमती आचल दलाल, पोलीस अधीक्षक, रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री सचिन पवार, पोलीस निरीक्षक, खालापूर पोलीस ठाणे आणि श्री अशोक जगताप, पोलीस उपनिरीक्षक यांच्या पथकाने तीन आरोपींवर धडक कारवाई केली आहे. फिर्यादी श्री दिनेश बुधाराम गोदारा व त्यांचे मित्र सुरेंद्र जांगू असे मुंबई पुणे एक्सप्रेस वेने पनवेलकडे जात असताना खालापूर टोलनाक्याच्या पुढे असलेल्या टॉयलेटजवळ लघवीसाठी थांबले असताना पाच चोरट्यांनी फिर्यादी यांना जबरदस्तीने ओढत नेऊन मारहाण करून फिर्यादी यांच्याकडील काळ्या रंगाचे पाकिट, त्यात रोख रक्कम 7500 रुपये व आधार कार्ड असलेले तसेच फिर्यादी यांचे मित्र सुरेंद्र जांगू यास देखील जबरदस्तीने ओढत नेऊन हाताबुक्क्यांनी मारहाण करून कोयता त्यांच्या गळ्यावर ठेवून कोयत्याने गळ्याला जखम करून त्यांच्याजवळील रोख रक्कम 29,000 रुपये असे एकूण 36,500 रुपये जबरदस्तीने चोरून घेऊन पळून गेले म्हणून गुन्हा नोंद आहे. दिनांक 29 सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक जगताप यांना मुंबई पुणे express highway robbery point येथे कर्तव्यास असणारे पोलीस अंमलदार पोलीस शिपाई मोरे यांचा फोन आला की मुंबई लेनवर जुन्या टॉयलेटचे पुढे कोणीतरी अज्ञात इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडील रोख रक्कम चोरून नेली आहे व लुटमार करणारे अनोळखी इसम हायवे लगतच्या झाडाझुडपातून पळून गेले आहेत. म्हणून ते लागलीच खालापूर टोलनाका येथे सरकारी वाहनाने पोहोचले. सदर मारहाण झालेल्या इसमांची चौकशी करत असताना IRB delta फोर्सचे पेट्रोलिंग वाहनावरील प्रवीण सावंत यांनी पोलिसांना समक्ष येऊन सांगितले की हायवेच्या पुणे लेन बाजूला मुंबईच्या दिशेला 200 मीटर अंतरावर काही इसम लपून बसलेले दिसत आहेत. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक जगताप यांनी त्यांना हायवेवरून सदर ठिकाणी जा आणि बॅटरी मारा, आम्ही पोलीस स्टाफसह सावरोली गावातून सदर ठिकाणी पोहोचतो असं सांगून सदर घटनास्थळाकडे रवाना झाले. सरकारी वाहन मुख्य रस्त्याला लावून पोलीस उपनिरीक्षक जगताप, पोलीस शिपाई लोरे, मोरे असे पायी पायी प्रवीण सावंत मारत असलेल्या बॅटरीच्या प्रकाशाच्या दिशेने निघाले. थोड्या अंतरावर गेल्यावर त्यांना पाच इसम शेतामधून जाताना दिसले. त्यांना पाहताच पोलीस एका झोपडीच्या ठिकाणी दबा धरून बसले. थोड्याच वेळात शेतातून चालत येणारे पाच इसमांनी पोलिसांना पाहिल्याने ते पळू लागले. तेव्हा पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून एकास पकडले व त्यातील चौघे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. सदर पकडलेल्या इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अनिल अशोक पवार, वय वर्ष 25, शिरवली वाडी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड असे सांगून सदरचा गुन्हा त्यांनी व त्यांचे इतर चार साथीदार यांनी केल्याचं कबूल केलं व साथीदारांची नावे सांगितली असता ती याप्रमाणे आहेत: मंगेश भाऊ पवार, किशोर विठ्ठल पवार, संतोष हिलम, किशोर अशोक हिलम. यातील तीन अटक आरोपी पोलीस कस्टडीत असून दोन फरार आरोपींचा शोध चालू आहे. खालापूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.